श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आज आहे शनिवार आणि माझे सगळे कामं झालेले आहेत. आता वेळ आहे दुपारचे एक वाजलेले आहेत. तर आता माझी एक फ्रेंड घरी येते, तर खूप दिवसानंतर चाललं होतं भेटायचं भेटायचं आ तर घरी येणार आहे. तर तिची एक मुलगी आणि मुलगा आहे, तर ती आपल्याकडे येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांच्यासाठी माझा आता चाललं इथं जेवणाचा बेत. हे बघा तयारी चालू आहे. तर आलं का त्यांना पण तुम्हाला दाखवते. आणि आपण बाहेर पोरं खेळतेत, इथं सम्राट खेळतोय, हे बघा.
तर माझ्या फ्रेंडसाठी आणि तिच्या मुलासाठी परत समर्थ आणि पिया पण खातील.
हां
तर आता माझं चाललेलं आहे इथं पुरी भाजीचा बेत. तर बटाटे छान असे मी अगोदरच शिजवून घेतलेले होते. फोडणीला टोमॅटो हे सगळं टाकलेलं आहे. मी डीपमध्ये शूट करू नाही शकलं, कारण बोलत बोलत मी पुरी भाजी केली. कारण बाहेरलं काहीतरी किंवा शिरा उपीट पोहे करण्यापेक्षा म्हणलं आपण पुरी भाजीच करूया. तर आता इथं मी काय केलं आहे, कणिकमध्येच आपल्या गव्हाच्या पिठाच्या थोडंसं ओवा घातला आहे, म्हणजे छान असे त्याला चव येईल आणि दिसायला पण छान दिसेल.
होय, केवढे आहेत पाऊच?
तर आता इथं स्नेहित आणि समर्थ, स्नेहित आणि समर्थ क्लासमेट आणि एका टेबलवरती स्कूलमध्ये बसतात. तर शौर्या पण आहे आणि ह्या आहेत सविताताई माझ्या फ्रेंड.
खेळतोय बघा आणण्यासोबत कसं खेळतोय.
तर ते एवढ्या हे म्हणजे असं बोलत नाहीत, शांत स्वभावाचे आहेत, खूप शांत स्वभावाचे आणि खूप छान स्वभाव आहे. मीही त्यांच्या घरी गेलेली होती आणि त्यांना त्यांच्या ताईचा कॉल आला.
ताई आली कोपऱ्यात ठेवली.
तर आपण चला आता बाहेर जाऊया, पोरं काय करतात ते बघूया. खूप छान स्वभाव आहे. तर मी गावाकडून सिटीत आल्यानंतर ह्या माझ्या पहिल्या फ्रेंड बनलेल्या, खूप भारी स्वभाव आहे.
हाय शौर्या. समर्थ, स्नेहित, आणय, पिया. इकडं आहे शौर्या. गुडगरलाय शौर्या, लय गुडगरलाय. हम्म बाई खेळतय का पिया? पुरी भाजी खाते? पुरी भाजी खाते का? खा की. का ते तुझ्यासोबत कसं खेळतय बघ. फ्रेंड आली होती तर ते गेले. झालं झालं का अजून बोलायचं आहे? माझा छोटा स्वामी बघा कसा करतोय. हा बोला छोटे स्वामी. थोडंसं त्याच्या डोळ्याला बघा हे अलर्जी झाली थंडीची. अयो केस सगळे हे बघा असं केस कानातले लागतात खेळायला. स्वामी माझा छोटा स्वामी, माझा स्वामी आहे बा. शामून दिलेला प्रसाद आहे गं माझा, माझ्या स्वामीचा प्रसाद आहे गं. कुकूची लय माया इथे या.
कानातलं पाहिजे. तर गेली, त्यांच्यासाठी पुरी भाजी ते केलेली होती. सम्राट पण छान खेळला, आवडलं त्याला लई.
आता आहे संध्याकाळची वेळ, तर इथं करते मी भाजी संध्याकाळच्या आमच्या जेवणात. तर भोपळ्याची भाजी करते मी. फोडणीला जिरे मोहरी टाकले, टोमॅटो टाकते आता आणि भोपळ्याची साल काढून चिरून घेतलेले आहे. तर ह्या वर्षीची पहिल्यांदा भोपळ्याची भाजी बनलेली आहे माझ्या घरामध्ये. गेल्या वर्षी भरपूर भोपळे आपल्या घरी होते, पण ह्या वर्षीचा भोपळा विकतचा आहे. दहा रुपयाला मला एक भोपळा मला वाटेत एकच होता त्या काकूकड आणि गाडीवर उतरून मी ते भोपळा घेतला, कारण मला भोपळ्याची भाजी आवडते, कोणाला आवडो अगर न आवडो. तर छान अशी इथं फोडणी आपली तळते. तर त्यामध्ये हळद टाकते. तर टोमॅटो घरचे आहेत त्यामुळे मी भरपूर वापरते आणि काळं तिखट टाकलेलं आहे. चांगली झणझणीत बनवायचे, कारण सकाळची तर पुरी भाजीची भाजी आहे आणि पुरीचं मी पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण आता आहो आलेत आहेत बाहेर हॉलमध्ये बसलेत, तर त्यांच्यासाठी पुरी भाजी, भोपळ्याची भाजी, चपाती सगळं जेवण बनवणार आहे मी. तर हे बघा या ठिकाणी मी भोपळे चिरून घेतलेलं, आपलं भोपळ्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि वरून टाकूया शेंगदाण्याचं कूट. हे बघा सुक्या भाजीला कूट जास्त लागतं. तर मी जे बनवते घरी जेवण तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर थोडंसं पाणी टाकून आपण छान असं आता ही भोपळ्याची भाजी शिजवून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेली खूप छान लागते भाजी. भाकरी म्हणजे भाकरी, भात, चपाती, बाजरीची भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. तर आता मी इथं उडदाचे पापड तळते, कारण आहोला पण आवडतात आणि समर्थाला पण आवडतात, त्यामुळे म्हणलं चला चार उडदाचे पापड पण आपण तळूया.
भोपळ्याची भाजी, चिवडा, उडदाचा पापड, चपाती, शेंगाचा लाडू, गुळ शेंगाचा.